राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Bharat पाकिस्तानाच्या दोघांमध्ये जे काय वॉर सुरू झाले हे व्हेरीफाईड म्हणा किंवा काय बोलतो आपण त्याला की घोषणा न झालेलं एक प्रकारचं हे युद्धच आहे. ज्या पद्धतीनं काल पाकिस्तानकडून भारतावरती मोठ्या प्रमाणामध्ये जे शेलिंग झालं आपल्या जम्मू काश्मीर या भागामध्ये, या ठिकाणच्या कित्येक जिल्ह्यांमध्ये मोठमोठ्या प्रमाणामध्ये गोळीबार झाला, तोफांचा गोळीबार झाला आणि त्याला आपल्या भारताने प्रत्युत्तर हे दिलेलं आहे. परंतु आपण एक गोष्ट बघितली असेल की कशा प्रकारे काल बघा तुम्ही त्या जम्मूपासून ते पूर्ण गुजरातच्या बॉर्डरपर्यंत पाकिस्ताननी पूर्णच्या पूर्ण बॉर्डर ही एंगेज करायचं काम केलं होतं. काय करते तुम्हाला मी पाकिस्तान सांगतो सगळ्यात महत्त्वाचं. आणि त्याच्यानंतर आणखी एक आपला एक व्हिडिओ असा येईल की भारत म्हणजे अमेरिका हा भारताच्या विरोधामध्ये जाऊन कशा प्रकारे काम करते आणि भारताला जे नरेंद्र मोदी यांनी पाठीमागचे इतके दिवस 15 वर्ष जे बाहेरच्या देशांमध्ये जाऊन जे रिलेशन मजबूत करायचा प्रयत्न केलेला, ते रिलेशन किती महत्त्वाचे आहेत किंवा ते आता किती महत्त्वाचे आपल्याला साबित होताना दिसत आहेत, ह्याच्यावरती आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार, तो तुम्ही नक्की जाऊन बघा. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये हे बघणार आहोत की कशा प्रकारे भारताने पाकिस्तानला उत्तर दिलेले आणि पाकिस्तानकडनं कशा प्रकारे हा कुठल्या प्रकारचा अटॅक केला जातोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, काल ज्यावेळेला 6-7 वाजता रोज पाकिस्तानची ही नाटकं सुरू झालेत 2-3 दिवसापासून, की संध्याकाळी 6-7पर्यंत शांत राहते किंवा हळूहळू सुरू आहे, 7 ते 11पर्यंत हे ड्रोन हल्ले करते, छोटे छोटे ड्रोन, अगदी लग्नातले वगैरे ड्रोन असतात ना त्याच्यापेक्षा जरा मोठे ड्रोन असतील, काही ड्रोन पाठवते, काही छोट्या छोट्या मिसाईल टाकते. ते ड्रोन 2-3 किलो 4-5 किलोचा RDX त्याच्यावरती वजन असताना ते ड्रोन येतात, कॅमेरिंगचं म्हणजे लोकेशनचं पण काम करतात की कुठं काय वगैरे. आणि जरी इंडियन फोर्सेसनी त्याला पाडायचा प्रयत्न केला तरी ते ब्लास्ट ऑटोमॅटिक सुसाईड बॉम्बसारखं असतं, ते ऑटोमॅटिक ते ब्लास्ट होते. असे ड्रोन पाठवतात. आता ह्याला काउंटर करण्यासाठी आपल्या भारताकडे जे एअर डिफेन्स सिस्टम आहे, ही डिफेन्स सिस्टम मिसाईलनी त्या ड्रोनला पाडते. ठीक आहे. आता ह्या काल 2-3 दिवसात जर आपण अभ्यास केला तर कमीत कमी 700 ते 800 ड्रोन अशा प्रकारे पाकिस्ताननी भारतावर सोडलेले आहेत. आणि ही पूर्णच्या पूर्ण हमास स्ट्रॅटर्जी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पाठीमागच्या महिन्या 2-3 महिन्यामध्ये POKमध्ये एक रॅली काढलेली आणि त्या रॅलीला हमासचे आतंकवादी उपस्थित होते अशी देखील माहिती होती. मला विशेष ही गोष्ट वाटते की जर पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरमध्ये एक रॅली निघत असेल आणि त्या रॅलीमध्ये जर बाहेरच्या देशातले आतंकवादी जर त्या ठिकाणी येऊन प्रक्षोभक भाषण करत असतील आणि भारताला चिथवण्यासारखे किंवा भारतावरती अटॅक करण्यासारख्या जर गोष्टी करत असतील तर त्याच वेळी भारताने का उत्तर दिलं नाही? दुसरी गोष्ट, जे पाकिस्तान भारतावरती अटॅक करते, जे मी तुम्हाला सांगितलं की 7 ते 11-12 वाजेपर्यंत छोटे छोटे ड्रोन पाठवून पूर्णपणे सिस्टमला एंगेज करायचं काम करते आणि त्याच्यानंतर 12च्या नंतर एअरफोर्स पाकिस्तानची ॲक्टिव्ह होते आणि ती एअरफोर्स भारताच्या दिशेला येऊन ते पूर्णच्या पूर्ण मोठमोठ्या मिसाईलद्वारे म्हणा किंवा एअरफोर्सद्वारे भारतावरती अटॅक करायचा प्रयत्न करतात.
खरं तर भारताकडे एक खरंच नरेंद्र मोदी यांचं मनापासून धन्यवाद मानायला पाहिजे आपण सगळ्यांनी मिळून, की भले त्यांनी काही करू द्या, परंतु एक गोष्ट मात्र त्यांनी नक्की चांगली केलेली, ते म्हणजे S-400 जे आपण रशियाकडनं विकत घेतलेले, आज तेच S-400 हे भारतासाठी रक्षक कवच म्हणून मजबूतीनं उभं राहिले आणि त्याच्यामुळं कित्येक लोकांचे जीव, नागरिकांचे जीव हे वाचलेले आहेत. खरोखर त्यासाठी मनापासून पंतप्रधानांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत आणि रशियाला देखील आपण धन्यवाद दिले पाहिजे की आम्हाला ते आपल्याला ते दिलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, हरियाणा, दिल्ली, हरियाणाच्या सिरसा या भागामध्ये एक मोठी मिसाईल, बॅलिस्टिक मिसाईल ही इंटरसेप्ट करण्यात आली होती आणि ती खाली पडली. म्हणजे विचार करा की पाकिस्तानातून मारलेली मिसाईल आपल्या हरियाणापर्यंत आलेली, दिल्ली हरियाणा जवळजवळ येते, म्हणजे हा विषय आता कुठपर्यंत गेलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आज पण आपण एक प्रेस कॉन्फरन्स ऐकली असेल आपल्या इंडियन डिफेन्सकडून, त्यांनी पुन्हा तेच सांगितले की आम्ही नॉन एस्केलेटरी मुवमेंट करतोय, आम्ही असं करतोय. मला वाटतं की आता हे लॉलीपॉप देणं एकमेकांना बंद केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जयशंकर आपले जे विदेश मंत्री आहेत, फॉरेन मिनिस्टर आहेत, ते रोज त्या अमेरिकेला, त्या बाकीच्या इतर लोकांना आम्ही एवढं मारले, आम्ही तेवढे मारले, आमच्याकडनं हे मारले, त्यांनी आम्हाला असं केलं, त्यांना रोजची रोज अपडेट द्यायची काही गरज नाही. खरं तर आशियाच्या दौऱ्यावरती डोनाल्ड ट्रम्प हे पुढच्या 8 दिवसामध्ये येणार आहेत, खरं तर ते इस्रायलला जाणार आहेत आणि तोपर्यंत मला वाटतं भारताकडे सगळ्यात चान्स हा आहे की बॉर्डर क्रॉस करून पाकिस्तान पूर्णपणे, POK पूर्णपणे नेस्तनाबूत करा, तिथं जे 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 इम्पॉर्टंट आपल्याला मिलिटंट मिळतील ते सगळे डिस्ट्रॉय करा प्लेस आणि POK पूर्ण आपल्या ताब्यात घ्या. ज्यावेळेला ट्रम्प येतील त्यावेळेला सांगता येईल की आता ही आमची जमीन घेतलेली आहे, आता इथून पुढं बघू, बोला काय बोलायचं ते. ही मेन खरी स्ट्रॅटर्जी पाहिजे. दुसरी गोष्ट, अजूनपर्यंत आपण डिफेन्स मोडमध्ये आहोत, आपण अजूनपर्यंत ऑफेन्स मोडमध्ये गेलो नाही किंवा आपण अटॅकिंगच्या मोडमध्ये गेलो नाही. पाकिस्तान येऊन आपल्याला मारतंय, मग आपण त्या मारल्याच्या गोष्टीला उत्तर देतोय का? आपण फक्त त्याचे ड्रोन पाडायसाठी आपली एवढी मोठी अरबो खरबोची जी सिस्टम आणि अनगिनत, ज्याचं कोणीही कुठल्याही पैशानं आणि कुठल्याही वस्तूनं आपल्या इंडियन फोर्सेसचा जीव आपण घेऊ शकत नाही. मित्रांनो, जम्मूमध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये जे शेलिंग झालेले, त्या शेलिंगमध्ये 5 ते 6 स्थानिक नागरिक आणि एक आपला प्रशासकीय अधिकारी यांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर येते. 4 ते 5 आपल्या इंडियन फोर्सेसचे जवान देखील शहीद झालेत. काल नाही झाले, परंतु या 2-3 दिवसाच्या याच्यामध्ये झालेले आपल्याला बघायला मिळते. खरं तर या सगळ्या गोष्टी मेनस्ट्रीम मीडियाला अजिबात दाखवत नाही आहेत. त्याच्या पाठीमागे त्यांना काही कारणंही असतील की आपल्या इंडियन आर्मीचं मोरल डाऊन वगैरे होऊ नये किंवा दुश्मन देशाला हे कळू नये की आमचं किती नुकसान होतं वगैरे काही असेल, परंतु जे आपल्या घरातले बांधव आपले जात आहेत त्याच्याबद्दल आपण बोलणं, माझं बोलणं म्हणून मी काम होतं ते मी तुम्हाला सांगतोय. भारताने आता ना लॉलीपॉप देणं आणि लॉलीपॉप घेणं हे बंद करायला पाहिजे. भारताने आता अग्रेसिव्हली अटॅकिंगच्या भूमिकेमध्ये येऊन पाकिस्तानला नेस्तनाबूत करायच्या विचाराने काम केलं पाहिजे.
कारण हे जेवढे दिवस चालेल तेवढे दिवस हे भयानक होत जाणार आहे. दुसरी गोष्ट, जर भारत अजूनही सांगतो की आम्ही नॉन एस्केलेट आहे, नॉन एस्केलेट आहे, आम्ही एस्केलेट करायचा प्रयत्न करत नाही, म्हणजे आम्ही वाढवण्याचा प्रयत्न करत नाही, आम्ही फक्त आतंकवाद्यांना मारलं, तेच तेच रिपीट रिपीट चालू आहे परत. अरे पाकिस्तानला नाही सुधरायचं आहे, त्याला नाही सुधरायचं आहे. आणि भारतीय मीडिया काय करते माहिती आहे का? मेनस्ट्रीम मीडिया काय करते तुम्हाला सांगू? पाकिस्तान का असा करतोय, पाकिस्तानकडे 2 दिवसाचं राशन नाही, पाकिस्तानकडे तेल नाही, पाकिस्तानकडे मिसाईल नाही. अरे त्याच्याकडे काय हाय नाही ते मरू द्या ना, तुमच्याकडे आहे ना मजबूत, तुम्ही ठोका ना. तुम्ही कशाला त्याची काळजी करताय? त्याची काळजी जर त्याला स्वतःला नसेल तर तुम्हाला कशाला काळजी पाहिजे? इंडियाच्या गव्हर्नमेंटला देखील आपलं एकच सांगणं आहे की तुम्ही त्यांची काळजी करू नका, कारण ते तुमची काळजी करत नाही, ते त्यांचीही काळजी करत नाहीत. तर अशा पिसाळलेल्या कुत्र्याला ठोकणं हा एकमेव पर्याय उरतो. indian army फोर्सेस आपले ठोकते, पण अटॅकिंगच्या भूमिकेमध्ये येऊन ठोकत नाही, फक्त डिफेन्सच्या भूमिकेमध्ये करते. जर त्यांनी आपल्याला मारलं तर आपण तेवढा बचाव करतोय आणि मग त्याचं रिटेलेट म्हणून एखाद्या ठिकाणी आपण मिसाईल टाकतोय. खरं तर रात्री इंडियन फोर्सेसच्या, एअरफोर्सच्या वगैरे सगळ्या गोष्टींचं मनापासून अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी पाकिस्तानचे 6 एअरपोर्टवरती डिस्ट्रॉय केल्याचं त्यांनी सांगण्यात आलं सकाळी. परंतु आपलं नुकसान देखील चांगल्या प्रमाणात झालेलं हे आपण डिनाय करू शकत नाही. आणि या सगळ्या गोष्टींना उत्तर द्यायचं असेल तर तिन्ही फोर्सेस, इंडियन नेव्ही अरबी समुद्रातून, आपले एअरफोर्स जमिनीवरून आणि indian army तर ऑलरेडी जम्मू काश्मीर या भागामध्ये फ्रंट टू फ्रंट लढते, त्याच्याबद्दल काही डाऊटच नाही आहे. इंडियन आर्मीवरती अजिबात डाऊट नाही, त्यांच्यामध्ये एवढी कॅपॅसिटी आणि ते एवढे कॅपेबल आहेत की ते 24 तासाच्या आतमध्ये पूर्ण पाकिस्तानला नागडा उघडा करून चोपतीन ते, एवढी त्यांच्यामध्ये हिंमत आहे इंडियन आर्मीमध्ये. प्रॉब्लेम हा फक्त आदेशाचा आणि ऑर्डरचा आहे. भलेही पंतप्रधानांनी सांगितलं असेल की आम्ही पूर्ण तिन्ही फोर्सेसला फ्री हँड दिलेला आहे, मग जर ती फ्री हँड दिला असेल तर आपल्या कॅज्युअलिटी का होतात? का जम्मू काश्मीरमध्ये लोकांची घरं उद्ध्वस्त होतात, लोकांच्या घरावरती बॉम्बिंग होते, ज्या ठिकाणावरनं पाकिस्तान शेलिंग करते, जे आपलं POK, का नाही तुम्ही त्या ठिकाणी अटॅकिंगच्या भूमिकेमध्ये जात, अग्रेसिव्हच्या भूमिकेमध्ये जाऊन POKवरती ज्या ठिकाणावरनं शेलिंग केलं जाते, आपली एअरफोर्स जात असेल, जात आली तरी एअरफोर्स म्हणा किंवा आपल्याकडे जे मिसाईल आहेत ते मिसाईल टाकून पूर्णच्या पूर्ण ते ठिकाणं उद्ध्वस्त करून जा ना पुढे, बॉर्डर क्रॉस करून पुढे घ्या POK ताब्यामध्ये. अजूनपर्यंत जे चांगलं बनायचं जे आहे ना, भारत फक्त काय करतो माहिती आहे का, इंटरनॅशनली आम्ही किती चांगले, अजूनपर्यंत आपली इमेज सांभाळायचा प्रयत्न करतोय. अच्छाई से झेंडे नहीं गाडे जाते. एक गोष्ट लक्षात ठेवा, जो जितका चांगला असतो ना लोक त्याची तितकी मारतात. आता सगळ्या देशाकडनं तेच सुरू आहे.
व्हिडिओ बनवणार आहे मी, बघा. भारताने नरेंद्र मोदीजी आत्तापर्यंत एवढ्या देशात 180-70 देशात जाऊन काय केलं, 84 देशात पण 100 देशामध्ये जे गेले ते त्यांनी काय केलं भारतासाठी? आत्ता बाहेरच्या देशांनी त्यांनी पाकिस्तानला 1 अरब डॉलर कर्ज दिलं आहे काल, हे घे पैसे ठोक भारताचे म्हणून. आणि आपण त्यांना रोज सकाळी फोन करून सांगतोय असं झालं तर त्यांनी आम्हाला एवढं मारलं, मग आम्ही त्यांना एवढं मारलं. हेच नरेंद्र मोदी होते जे भारताच्या इलेक्शनमध्ये 2014च्या आधी बोलत होते की भारत पूरी दुनिया पे प्रेशर क्रिएट कर सकता है, कोई हम पे प्रेशर कैसे क्रिएट करेगा. आता ती गोष्ट सत्यामध्ये उतरवायची वेळ आहे. आता अटॅकिंगच्या भूमिकेमध्ये येऊन फक्त मार खायचा नाही, कारण आता पाकिस्तानी हे गुजरातच्या कच्छ बॉर्डरपर्यंत पोहोचलेले आहेत. काल रात्री गुजरातमधल्या कच्छ आणि भुज ह्या 2-3 बॉर्डरपर्यंत ते लोक पोहोचलेले आहेत. मुंबईपर्यंत पोहोचायला त्यांना वेळ लागणार नाही. इंडियन नेव्ही ॲक्टिव्ह करा, अग्रेसिव्हली ॲक्टिव्ह करा आणि कराची पोर्ट पूर्णपणे उद्ध्वस्त करा. त्याच कराची पोर्टवरती पाकिस्तानचा सगळं येण्या जाण्याचा मार्ग आहे. एअरफोर्स त्या ठिकाणी म्हणजे एअरक्राफ्ट आहेत किंवा जे आपले माल वाहतूक जी विमान आहेत हे सगळी त्या कराची पोर्टवरती येत आहेत, विमानतळावरती येत आहेत आणि तिथून पूर्ण पाकिस्तानला माल जातो आहे. पूर्णच्या पूर्ण कराची पोर्ट आहे. जसं 1999 साली केलं होतं कारगिल युद्धाच्या वेळेला, 1971च्या वेळेला देखील कराची पोर्टवरती हल्ला केला होता. त्या सेम त्या पद्धतीनं तुम्ही वाट बघू नका, त्यांनी आपल्याला मारल्यानंतर आपण मारू. इस्रायलसारखं शिका काहीतरी. इस्रायलला ज्या वेळेला कळतं की हा तर माझ्या देशावरती हमला करणार, त्याच्या आधी त्याला ठोकून टाका. कशाला आपलं नुकसान करून घ्यायचं आहे? आपण लय झाले संस्कार आपले, आम्ही अहिंसेचा देश आहे, असं झालं तसं झालं, आम्ही आधी तुम्ही आम्हाला कानाखाली मारा, मग आपण गाल पुढं करायचा, मग आपण गाल पुढं केल्यानंतर चोपल्यानंतर मग आपण परत त्यांना असं मारायचं, मग आपण खुश व्हायचं आपण मारलं म्हणून. असं करून नाही जमणार. आपल्याला अटॅकिंगच्या भूमिकेमध्ये यावं लागेल आता. त्यांनी आपल्याला गाल पुढं करायला सांगितलं का आपण 2-3 त्या थोबडून द्यायला पाहिजे त्याच्या. indian army फोर्सेसचे एक एक जवान या भारतभूमीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यांचा विनाकारण मृत्यू होणं, शहीद होणं हे अजिबात अनॲक्सेप्टेबल आहे. तर त्याच पद्धतीनं या भारताचा एक एक नागरिक, मग काय फरक पडला? जम्मू काश्मीरमध्ये 26 लोकं मारले होते त्या पहलगाम अटॅकमध्ये. त्याच्यानंतर किती लोकं मारले? त्या दिवशी पुंछमध्ये 16, 17, 18 लोकं मारले. आतापर्यंत त्या पुंछमधून फायनल आकडा आला आहे की 19चा, ज्याच्यामध्ये आपले इंडियन फोर्सेसचे जवान देखील आहेत, 4-5 लहान लहान मुलं आहेत आणि महिला देखील आहेत. ते 19 कालची बातमी बघा किती झाले. काल परत 5 का 6 आपले लोक लोकल लोक मेलेत. किती झाले? 19 आणि 5 25. काश्मीर त्या दहशतवाद्यांनी 26 लोकांना मारलं म्हणून आपण त्यांच्यावरती हल्ला करायला जातोय, तितकेच लोक पुन्हा भारताचे पाकिस्ताननी मारलेत. अजून आपण त्याला सांगतोय की आम्ही नॉन एस्केलेटिंगच्या भूमिकेमध्ये. अरे गेलं उडत नॉन एस्केलेटिंग डी एस्केलेटिंग द्या ठोकून एकदाशी.
कसला विचार करताय? आपण एवढं जर कॅपेबल आहोत, भारत जर पूर्ण देशावरती जगावरती प्रेशर क्रिएट करणारा देश असू शकतो, का मार खाताय, का वाट बघताय? तुमची इच्छा आहे का की पाकिस्तान आपलं एखादं एअरबेस डिस्ट्रॉय करावं, आपलं एखादं S-400 आहे ते डिस्ट्रॉय करावं? काय इच्छा आहे का तुमची अशी काही? मग या सगळ्या गोष्टी करायच्या आधी तुम्ही का नाही स्वतःहून त्या ठिकाणी जात आणि ठोकत? का तुम्ही indian army आपली किंवा इंडियन आर्मीला असे आदेश देत नाही की तुम्ही अटॅकिंगच्या भूमिकेमध्ये येऊन पूर्ण तुम्ही POKचा ताबा घ्या? POKमध्ये जितके काही मदरसे आहेत, जितके काही इंडियन आपल्या इंडियाच्यावरती जे अटॅकिंग करण्यासाठी जे मिलिटंट सेंटर आहेत, पूर्ण जे आपण उद्ध्वस्त करत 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 पुढे जा ना. हे वॉर काही पहिल्यासारखं राहिलेलं नाही आता. जास्त दिवस, महिना, 2 महिने, 6 महिने, 10 वर्ष चालण्यासारखं. पाठीमागचे 2-3 मोठी मोठी वॉर देखील 10-10, 15-15 दिवसात संपून गेलेत. हे देखील वॉर तेवढा दिवस चालवायची काही गरज पण नाही. तेवढं भिकार चोट आहे तो पाकिस्तान, त्याला 2 दिवसात 48 तासामध्ये indian army आपली पूर्णपणे त्याला गुडघ्यावर टेकल. ते भारताच्या बाहेर जाते, लोकांकडनं भीक मागते आणि भारतात पैसा घेऊन येते आणि भारताच्या विरोधात ठोकायला पैसा देते. आणि भारत डिप्लोमॅटिकली काय करतोय? काहीच नाही. काय केलं? अमेरिकेने 1 अरब डॉलर दिलं, कुठे विरोध केला? विरोध केला पण ऐकतंय कोण आपलं? विटो पॉवर नाही आपल्याकडे. त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवतो, नक्की जाऊन बघा. भारताने आता अटॅकिंगच्या भूमिकेमध्ये यायला पाहिजे का? भारताने स्वतःहून आता पाकिस्तानवरती कब्जा करायला पाहिजे का, किंवा पाकिस्तानच्या एरियांवरती कब्जा करायला पाहिजे का? आणि आणखी एक महत्त्वाचं, जे ज्ञान चोदे जे बसलेले आहेत ना इथं, जे आपल्या सोशल मीडियावरती वगैरे आहेत, जे बोलतायत की नो मोर टू वॉर, असं काय काय काय, no say no no war वगैरे काय काय कॅम्पेन चालवत आहेत. इंडिया वॉर कधीच त्याला इंडिया भारताला कधीच वॉर पाहिजे नाही. भारत हा शांतिप्रिय देश आहे. ज्ञान चौद्यानो लक्षात ठेवा ही गोष्ट. असे जर तुम्हाला कुठं दिसले ना, यांचे रिपोर्ट मारा. जे कोण कोण ज्ञान देते ना वॉरमध्ये दोन्ही देशाचे रक्त वाहतात, ते तर असंही वाहते. आपल्या पहलगाममध्ये पण व्हायलं, 1990 2001 साली आपल्या संसदेवरती हल्ला झाला, त्यावेळी रक्त वाहिलं. मुंबई अटॅक झाला तिथे रक्त वाहिलं. रेल्वेमध्ये बॉम्बस्फोट झाले तिथे रक्त वाहिलं. तर ते असंही होते. रोज रोज मरण्यापेक्षा एकदाच काय असेल ते मिटवून टाका ना. त्यामुळं तुम्ही ज्ञान देऊ नका. तुमचं कंटेंट बघणारी लोकं पाकिस्तानचे आहेत किंवा पाकिस्तान प्रेमी आहेत, म्हणून तुम्हाला भारताच्या विरोधामध्ये बोलायचं आहे. ज्या वेळेला पहलगामवरती अटॅक झाला त्यावेळेला तुम्ही कुठल्या बिळात जाऊन लपला होता. त्यामुळे अशा बिळात लपणाऱ्या सापांना ओळखा, ह्यांना जाग्यावर ह्यांचा उपचार करा जाग्यावर आणि सेफ राहा, सतर्क राहा. इंडियन गव्हर्नमेंटकडून महाराष्ट्र राज्य शासनाकडनं ज्या ज्या नियमावली जारी केल्या जातील त्या सगळ्या गोष्टी सिरियसनेसने पाळा. सध्याचा काळ हा थोडासा सतर्क राहण्याचा आहे. ठीक आहे. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.